मित्रांनो, एकंदर कपाशी पिकाचा जर आपण विचार केला तर कपाशी पिकामध्ये दोन प्रकारची तणनाशकं वापरली जात असतात. त्यामध्ये मित्रांनो, कपाशी गवत उगवण्याआधी किंवा कपाशी पेरण्याआधी जे तणनाशक वापरतो ते एक तणनाशक मित्रांनो. त्याचबरोबर पीक उगवल्यानंतर म्हणजेच पीक आणि गवत उगवल्यानंतर जे तणनाशक वापरतो ते दुसऱ्या क्रमांकाचं तणनाशक आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कपाशी उगवल्यानंतर म्हणजेच कपाशीच्या उभ्या पिकामध्ये आपण कोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो, त्याचबरोबर प्रति एकरासाठी त्याचे प्रमाण काय असावे याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, कपाशी पीक पूर्णपणे उगवल्यानंतर साधारणतः 20 ते 30 दिवसामध्ये तुम्हाला तणनाशकाचा स्प्रे करायचा आहे. त्यामध्ये मित्रांनो, नंबर 1चं जे तणनाशक आहे ते म्हणजे मित्रांनो हिटवीड मॅक्स नावाने येतं. हिटवीड मॅक्स या तणनाशकाचा जर आपण उभ्या कपाशीमध्ये, उभ्या पिकामध्ये जर वापर केला तर चांगल्या प्रकारे तण नियंत्रण करण्यासाठी सक्षम असले नामांकित एक तणनाशक आहे. मित्रांनो, हिटवीड मॅक्सचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये पायरीथोबिक सोडियम 6%, त्याचबरोबर मित्रांनो क्युझोलोफॉप इथाईल 4% MEC फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध असणारे हे दोन कंटेंट याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, हिटवीड मॅक्सचा वापर तुम्ही कपाशी पिकामध्ये करू शकतात. हिटवीड मॅक्स या तणनाशकाचा वापर करत असताना प्रति एकरासाठी 450 ml प्रति 200 लिटर पाण्यातून घेऊन तुम्ही व्यवस्थितपणे पिकामध्ये स्प्रे करू शकतात. याचा चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट भेटू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, याच्यामध्ये हिटवीड मॅक्स ऐवजी तुम्ही डोजो मॅक्स असेल धानुका कंपनीचं, त्याचबरोबर बायर कंपनीचं घासा असेल, या तिघांपैकी कुठल्याही एकाचा जरी वापर केला तरी चालेल, कारण की मित्रांनो या तिघांमध्ये सेम कंटेंट आपल्याला बघायला मिळत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 2चे जे तणनाशक आहे ते म्हणजे मित्रांनो एजिल. मित्रांनो, एजिलचा देखील तुम्ही कपाशी पिकामध्ये आपल्या तण नियंत्रणासाठी याचा वापर करू शकता. मित्रांनो, एजिलचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये प्रोपाक्युझाफॉप नावाचं कंटेंट आपल्याला बघायला मिळत असतो. याचा देखील चांगल्या प्रकारे कपाशी पिकामध्ये रिझल्ट भेटू शकतो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही याचा देखील वापर करून चांगल्या प्रकारे तण नियंत्रण करू शकतात. मित्रांनो, एजिलचा वापर करत असताना प्रति 200 लिटर पाण्यातून 400 ml पीक उगवल्यानंतर म्हणजे कपाशी पीक उगवल्यानंतर साधारणतः 20 ते 25 दिवसानंतर तुम्ही या एजिलचा स्प्रे आपल्या कपाशी पिकामध्ये घेऊ शकता. त्यामध्ये मित्रांनो नंबर 3चं जे तणनाशक आहे ते म्हणजे मित्रांनो हिटवीड. मित्रांनो, हिटवीडचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला कपाशी पिकामध्ये पीक उगवल्यानंतर चांगल्या प्रकारे दिसून येत असतो. त्यामुळे मित्रांनो कपाशी पीक उगवल्यानंतर साधारणतः 25 ते 30 दिवसामध्ये तुम्ही हिटवीड या तणनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो, हिटवीड या तणनाशकाचा वापर करत असताना प्रति 200 लिटर पाण्यातून प्रति 300 ml प्रति एकरासाठी तुम्ही स्प्रे करिता वापर करू शकता. याचा देखील चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट बघायला मिळणार आहे. मित्रांनो, ही जी मी तीन तणनाशक सांगितली या तीन तणनाशकांपैकी कुठल्याही एकाच तणनाशकाचा एका वेळी तुम्ही स्प्रे करून चांगल्या प्रकारे कपाशी पिकामध्ये तणावर नियंत्रण मिळवू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.